Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
अमर रहे, अमर रहे, जिंदाबाद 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 जिंदाबाद, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, रहे, जिंदाबाद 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 जिंदाबाद, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, जिंदाबाद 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 जिंदाबाद,
बच्चों, अरे आगे बढ़।
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, जिंदाबाद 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 जिंदाबाद, मुर्दाबाद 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 मुर्दाबाद, जिंदाबाद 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 जिंदाबाद, अमर रहे, अमर रहे, रहे, अमर रहे, अमर रहे. जुलै आहे आणि आज सव्वीस जुलै दोन हजार चोवीस पासून आपण जर मागच्या पंचवीस वर्षापूर्वी गेले तर एकोणावीसशे नव्याण्णव साली आज या दिवशी आपल्या भारताने एक प्रचंड विजय मिळवलेला होता पाकिस्तान्यांवर. कारण की आजच्या पंचवीस वर्षांपूर्वी सन एकोणीसशे नव्याण्णवच्या मे महिन्यात पाकिस्तान्यांनी आपल्यावर, आपल्या भारताच्या सीमेवर अचानकपणे भॅटपणे पा पाठीत खंजर आपण जेव्हा जसं खुपसतो त्याप्रमाणे आपल्या भारतावर हल्ला केलेला होता आणि आपला जो पहिला जवान शहीद झा झालेला होता सौरभ कालिया म्हणून, त्यांना त्यांनी शहीद केलेलं होतं. आणि त्यानंतर मग एक मे पासून तर जुलै म्हणजे आजच्या दिवशी सव्वीस तारखेपर्यंत आपला आणि पाकिस्तानचं युद्ध चालला, तीन महिन्यापर्यंत युद्ध त्या ठिकाणी चाललेलं आहे. आणि त्या दिवशी आपले चारशे नव्वद जवान आपले कामी आले, त्या ठिकाणी त्यांनी वीरमरण पत्करलेलं होतं आणि त्यांनी चांगल्या रीतीने लढून आणि त्या उणे जे आपलं जे असतं, न्यूनतम जे असतं, तिथला माहोल जे असतं, त्या थंडी असताना, रक्त गोठवणारी, हाड गोठवणारी थंडी असताना आपल्या जवानांनी त्या पाकिस्तानाचा मुकाबला केला आहे आणि त्या ठिकाणी त्यांना यमसंधी धाडून परत आपले जे टायगर हिल आणि जो आपला जो इतिहास कारगिल एरिया होता तो परत त्यांनी आपल्या इथे भारतात घेतलेला होता. आम्ही त्या सर्व जवान, चाहे विक्रम बत्रा असो आणि सौरभ कालिया आणि यासह चारशे नव्वद जे आपले जवान त्या ठिकाणी शहीद झालेले होते आणि जे लोक जखमी झालेले होते, आम्ही त्या सर्वांना या ठिकाणी सलाम करतो. आणि आज रौप्य महोत्सव वर्ष आपण या ठिकाणी साजरा करत आहोत आपल्या विजयाचा. आणि मी भारतीय सैन्याला सलाम करतो की त्यांच्यामुळेच आपण सर्व या ठिकाणी आज हा सण साजरा करत आहोत आणि त्यांच्यामुळेच आपण ते सर्व सुरक्षित आहोत. म्हणून आज आम्ही सय्यद नियाज अली भैया फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी विजय मशाल रॅलीच्या या ठिकाणी आयोजन केलेलं होतं आणि आम्ही सदैव भारतीय सैन्याच्या ऋणात राहत आहोत. आणि आम्ही परत आपल्या भारतीय सैन्याने दाखवून दिलेलं आहे की जो कोणी पाकिस्तान असो की चायना असो, जो कोणी आमच्यावर हल्ला करेल त्याचा हाल तर तसंच करणार आहे. आणि मी त्या सर्वांना, आमच्या सर्वांचा आमचा पा पाठिंबा आपल्या भारतीय सैन्याला आहे. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, जिंदाबाद, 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 मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.